प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लग्नानंतरचे प्रेम भाग आठवा. मागच्या भागात आपण पाहिले की विरान रीनाला त्याच्यासोबत घरी घेऊन जातो आणि त्याचा राजवीरला राग येतो. रीना थोडी परेशान असते, तर विरान तिला थोडं समजवेल. तर बघूया पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी कौशल्याबाई येतात. त्या फ्रेश होऊन खाली येतात. राजवीर डायनिंग टेबलजवळ उभा असतो. तो सकाळी सकाळी रागात होता. कौशल्याबाई त्याच्याजवळ जातात. राजवीर त्यांना रागाने म्हणतो, I hate him, I hate him mom. त्यावर कौशल्याबाई त्याच्यावर रागवत म्हणतात, तू रीनाला इकडे घेऊन नव्हतं यायला पाहिजे राजवीर. त्यावर राजवीर आवाज चढवून म्हणतो, का नाही, का? ती बायको आहे माझी. दुनियामधला कोणताच कानून तिला भेटण्यापासून नाही रोखू शकत आणि नाही आमच्यामध्ये येऊ शकत. तर मग तो का? का तो हरवेळेस? कौशल्याबाई, तू या विषयामध्ये जास्तच गंभीर होत आहेस आणि ज्या गोष्टींमध्ये जास्तच गंभीर होणं म्हणजे ते नातं बिघडून जातं. तू समजून घेण्याचा प्रयत्न कर राजवीर. त्यावर राजवीर कौशल्याबाईंना म्हणतो, मी ठरवलं आहे की मी रीनाला माझ्यासोबत अमेरिकेला घेऊन जाणार. कौशल्याबाई आश्चर्याने म्हणतात, काय? राजवीर त्यांना म्हणतो, येस, यामध्ये एवढं सरप्राईज व्हायची काही गरज नाही. तुला माहीत आहे की मी रीनाला आणि मी इथे स्वतः नाही राहू शकत आणि रीनाच्या बगैर तर बिलकुल नाही. तर मग याचं अल्टिमेट सोल्युशन काय आहे की मी तिला माझी इच्छा व्यक्त करू आणि मी तिचा पती आहे याचा हक्क दाखवून मी तिला अमेरिकेला घेऊन जाईल. आणि राहिली गोष्ट तिच्या शिक्षणाची, तिला कोणतीही युनिव्हर्सिटी पाहिजे, you know money talks, तिला ॲडमिशन मिळवून देईल. I don't care यार. तो रागाने सोफ्यावरून उठतो आणि म्हणतो, ही माझी जिद आहे. कौशल्याबाई त्याला म्हणतात, राजवीर ऐक माझं. त्या त्याच्याजवळ जातात आणि त्याला ओढतात आणि म्हणतात, माझ्याकडे बघ, तू असं काही मूर्खपणा करणार नाहीस. मी आहे आहे तुझी. तुझ्यासोबत राहिले तर नाही, पण तुझ्या नसानसापासून वाकिफ आहे. जिथे तू खूप इमोशनल होतोस तिथून तुझ्या वेडेपणाची सुरुवात होते आणि या मामल्यामध्ये तू पागलपणाची हद्दपर्यंत गेला आहेस. माझ्याकडे बघ, सावध करत आहे तुला. जर तू अशाच प्रकारे वेडेपणा करत राहिलास तर तू रीनाला गमावून बसशील. राजवीर कौशल्याबाईंना रागामध्ये त्याचे डोळे लाल झाले होते. तो म्हणतो, रीनाला माझ्यापासून दूर कोणीच नाही करू शकणार. कौशल्याबाई त्याला म्हणतात, ठीक आहे, तू शांत हो, मी काहीतरी विचार करते यावर. पण तू हे तुझे विचार त्यांना आत्ताच सांगू नको. तू जे आता ठरवलं आहेस त्या विषयावर कोणाला काही बोलू नकोस. वचन दे मला की तू कधीही रीनासोबत तिच्या परंपरा, तिच्या पर्सनल गोष्टीवर भांडणं करणार नाही. त्या त्याला वचन मागत होत्या. रीनाचा देवांवर विश्वास आहे पण राजवीरचा नाही. त्यांना माहीत आहे राजवीरला पूजापाठ या गोष्टीत इंटरेस्ट नाही. तो यासाठी रीनावर देखील रागवेल, म्हणून त्या वचन मागतात. पण राजवीर काही न बोलता तिथून निघून जातो. इकडे रीनाच्या घरी जेवण बनवण्याची तयारी चालू असते. कुसुम आणि रीना गप्पा करत तयारी करत असतात. कुसुम रीनाला म्हणते, पूर्ण खानदान आणि सगळ्या नातेवाईकामध्ये आपल्याबद्दल बोलणे चालू आहेत. रीना, का? कुसुम, का म्हणजे तुझं नातं राजवीरसोबत जे जोडलं आहे, नशिबाने कसं पुढे येऊन तुला आशीर्वाद दिला. धन्य हो देवा. रीना थोडं थांबून म्हणते, मॉम, राजवीरमध्ये अशी काय बात आहे? त्यावर कुसुम हसते आणि म्हणते, किती साधी आणि किती भोळी आहे माझी मुलगी. अगं वेडी, मुलींच्या आई देवाला प्रार्थना करतात असं नशीब फुलायला पाहिजे म्हणून.
आणि एक मी आहे की न मागताच इतका चांगला जावई भेटला. तुला नाही माहीत राजवीरवर किती नजरा होत्या त्या, किती जण त्याची वाट बघून होते. कौशल्याच्या मागे पुढे फिरत होते मोठमोठ्या घराण्यातील लोक. त्यावर रीना म्हणते, हो मॉम, मी तर फक्त एवढंच विचारत होते की अशी काय गोष्ट आहे राजवीरमध्ये. कुसुम, अरे अरे काही कमी काही कमजोरी दिसते तुला त्याच्यामध्ये? एकदम परफेक्ट आहे. खरं सांगायचं तर तुझे डॅड खूप खुश आहेत आणि खुश पण का नाही होणार, आपल्या लाडक्या मुलीला एवढा चांगलं घराणं भेटलं, अजून काय पाहिजे. रीना काही न बोलता तिच्या फार्ममध्ये राऊंड मारायला जाते. ती ते विचार करते, त्यांनी एकमेकांसोबत टाईम स्पेंड केलेला आठवते आणि ती हे देखील आठवते की विरानने तिला समजून सांगितलं आहे त्यावर काय निर्णय घेऊ. इकडे राजवीर रेडी होत असतो. तेवढ्यात तिथे कौशल्याबाई येतात आणि त्याला विचारतात, रीनाला भेटायला जात आहेस? त्यावर राजवीर म्हणतो, ऑब्व्हियसली. कौशल्याबाई, पण तू तर तिच्यावर रागावला होतास ना? त्यावर राजवीर त्यांना म्हणतो, मी तिच्यावर नाराज आहे, रागावला आहे, काय फरक पडतो? मला नाही वाटत की तिला रिअलाईज होईल की तिने माझ्यासोबत काय चुकीचं केलं आहे आणि त्याचं मला वाईट वाटलं असेल. तिने मला एक कॉलसुद्धा नाही केला. कौशल्याबाई त्याला म्हणतात, तू पण तिला दुखावला असेल तिचा विश्वास तोडून. राजवीर, कम ऑन मॉम, मला तर आता वा- असं वाटायला लागलं आहे की तू माझी नाही तिची मॉम आहेस. त्यावर कौशल्याबाई म्हणतात, आई तर फक्त मी तुझी आहे, पण मला पूर्ण आयुष्यभर एका गोष्टीचा अफसोस राहील की तू लहान असताना तुला वेळ नाही देऊ शकले. मला वाटलं होतं तू अमेरिकेत राहून सुरक्षित राहशील, इकडच्या वातावरणातून इकडच्या बिमारीपासून दूर राहशील. इकडे राहून तू सगळं काही मिळवलं जे तू इथे राहून नसतं मिळवलं. राजवीर त्यांच्या जवळ जातो आणि म्हणतो, मॉम काय झालं, माझ्यामध्ये काही कमी राहिली आहे का? कौशल्याबाई त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतात, तुझ्यामध्ये काही कमी नाही, तू एकदम फर परफेक्ट आहेस. फक्त मी तुला वेळ नाही देऊ शकली, फक्त तो महत्त्वाचा वेळ राहिला. आणि जेव्हा आपल्याला समजतं की काहीतरी हरवलेलं आहे आणि तीच हरवलेली गोष्ट मिळवण्यासाठी मी तुझ्यासाठी रीनाला पसंत केलं. त्यांचं बोलणं झाल्यावर राजवीर त्याची महागडी गाडी घेऊन रीनाला भेटायला जातो. तो रीनाच्या फार्मजवळ पोहोचतो. तिथे त्याला विरान दिसतो. तो त्याला बघून थांबतो आणि कारच्या बाहेर येतो. तेवढ्यात विरानची नजर त्यावर जाते आणि तो म्हणतो, क्या हाल है, कधी आलास? त्यावर राजवीर म्हणतो, हेच जेव्हा तू या बकऱ्यांच्या पिल्लांसोबत खेळत होतास. ते दोघे त्यावर हसतात. विरान त्याला म्हणतो, चल घरी जाऊ. आणि दोघे घरी जायला कारमध्ये बसतात. इकडे कौशल्याबाई घरी एकटीच रूममध्ये बसून विचार करत असतात. राजवीरने त्यांना डायरेक्ट सांगितलं आहे की तो रीनाला त्याच्यासोबत घेऊन जाणार अमेरिकेला. त्या विषयावर विचार करतात. त्यांना राजवीरचा स्वभाव चांगलाच माहीत आहे. त्याच्या रागावर जरा पण कंट्रोल नाही, तो काहीही उद्ध्वस्त करू शकतो. कौशल्याबाई खूप चिंतित असतात. त्या मनोमन म्हणतात, राजवीर तुझ्यामधला हा जिद्दीपणा, तुझा हा रागीट स्वभाव काहीच कामाचा नाहीये, यामुळे सगळं हिरावून जाईल. त्या विचारात असतात. काही वेळाने विरान आणि राजवीर घरी पोहोचतात. विरान मॉम मॉम म्हणून जोराने आवाज देत आतमध्ये येतो. मॉम कोण आला आहे बघ. दोघे आत येतात. तिकडून कुसुम विरानचा आवाज ऐकून लगेच किचनमधून बाहेर येतात. त्या त्याला म्हणतात, अरे अगोदर सांगितलं असतं तर तुझ्या आवडीचा नाश्ता बनवून ठेवला असता. चला या बसा.
तोपर्यंत गप्पा गोष्टी करा, मी चहा नाश्ता बनवते. त्यावर राजवीर लगेच म्हणतो, नाही काकू, या फॉर्मॅलिटीजची काहीच गरज नाही आहे. मी रीनाला भेटायला आलो आहे. रीना कुठे आहे? कौशल्याबाई म्हणतात, पण रीना तर घरी नाही आहे. त्यावर राजवीर त्यांना विचारतो की घरी नाही आहे, कुठे गेली आहे? मग विरान सांगतो, इथे सिटी साईडला गेली असेल काही शॉपिंगसाठी. त्यावर कुसुम म्हणते, ड्रायव्हरसोबत गेली असेल तर मग सिटीमध्ये गेली असेल, पण तिने मला काही सांगितलेलं नाही. त्यावर राजवीर जरा रूडने विरानला विचारतो, तुला तर नक्कीच माहीत असेल, तुला न विचारता ती काहीच करत नाही, सगळ्या गोष्टीत तुझी राय घेते, आफ्टर ऑल तुम्ही सोलमेट आहात. त्यावर विरान जास्त रिॲक्ट होत नाही. कुसुम त्यांना सांगतात चहासाठी, पण राजवीर नको म्हणतो. राजवीर त्यांना म्हणतो, रीनाच्या बगैर चहा प्यायचा मूड नाही आहे, मी येईल पुन्हा कधीतरी. असं बोलून तो जायला निघतो. तेव्हा कुसुम त्याला थांबवत त्याला विचारतात, तुझी अमेरिकेची फ्लाईट कधी आहे? आम्ही विचार करत होतो की तू जायच्या अगोदर छानशी पार्टी करू. राजवीर, हो नक्कीच, मला सगळ्या फॅमिलीसोबत थोडा अजून वेळ भेटेल आणि असं पण मी माझी फ्लाईट थोडी डिले केली आहे. सी यू. हे बोलून तो निघून जातो. रीनाही सकाळपासून बाहेरच होती. ती एका जुन्या मंदिरात जाऊन येते. तिला एकटीला वेळ घालवायचा होता आणि काही वेळानंतर ती त्या भटजींना भेटते ज्यांनी तिला पाठवणीचा मुहूर्त अजून काढला नव्हता. ती त्यांना विचारपूस करते. ती त्यांना राजवीरबद्दल सांगते. बाबा, तुम्ही म्हणतात की मानवाचं सर्वात जास्त घट्ट नातं हे देवाशी असतं, पण जर अशा व्यक्तीसोबत नातं जोडलं गेलं जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवत नाही, त्याचा देवाचं काहीही नातं नाही, तर त्यावर ते भटजी म्हणतात आणि तिला समजून सांगतात, देव तुझा पण आहे, माझा पण आहे, सगळ्यांचा आहे, सगळ्यांना ओळखतो. त्यांचं हे बोलणं बराच वेळ चालू असतं. काही वेळानंतर ती घरी जायला निघते. खूप उशीर झालेला असतो आणि ते बा बाहेर जाते तर बघते तिचा ड्रायव्हर तिथे कार पार्क करून उभा असतो आणि त्याच्या बाजूला राजवीर त्याची कार घेऊन रीनाचा वेट करत असतो. ती त्याला बघते आणि राजवीरकडे जाते आणि रागाने म्हणते, तर मग वीरानने तुम्हाला सांगितलं मी कुठे आहे ते? राजवीर लगेच उत्तर देतो, नो, तो तुझ्यासाठी खूप लॉयल आहे, त्याने मला काहीच नाही सांगितलं आणि तुला वाटत असेल तर तू त्याला कॉल करून कन्फर्म करू शकतेस. रीना म्हणते, तर मग तुम्हाला कसं माहीत पडलं की मी इकडे आहे ते? राजवीर तिचा हात हातात घेतो आणि प्रेमाने म्हणतो, रीना, जेव्हा जमिनीवर अंधार पडायला लागला तेव्हा चंद्राचा प्रकाश शोधायला वेळ नाही लागत, फक्त मान वर करून बघावं लागतं आणि ते समोरच असतं. यावर रीना गोड हसते आणि दोघे कारमध्ये बसून घरी जायला निघतात. दोघे कारमध्ये बसून बोलत असतात. राजवीर तिला म्हणतो, तू अजून पण मी त्या दिवशी जे वागलो त्याचा विचार करत आहेस? रीना त्याला नाही म्हणते. ती पुढे बोलते, मला तुमच्या वागण्याने इतकं हर्ट नाही केलं जेवढं तुमच्या शब्दाने केलं. त्यावर राजवीर लगेच तिला विचारतो, कोणते शब्द? रीना म्हणते, तुम्हाला खरंच आठवत नाहीये? राजवीर इरिटेट होऊन म्हणतो, कम ऑन यार रीना, तू काय आता हर वेळेस माझ्या शब्दांमध्ये माप काढणार आहेस का? मी खरंच तुझ्यासोबत असतो तेव्हा मला नाही समजत की मी नक्की काय करत आहे.
मला असं फील होतं की मी आकाशात उडत आहे. मी कोणाला काय म्हटलो, कधी म्हटलो, मला काहीच आठवत नाही. रीना थोडं रुडली त्याला म्हणते, हेच तर आहे राजवीर की तुम्हाला माहीत नाही पडत की तुम्ही काय बोलत आहात, कोणाला बोलत आहात. तुम्हाला माहीत होतं की मी कशी मुलगी आहे, माझे विचार कसे आहेत. तुम्ही जरा विचार करून माझ्यासोबत नातं जोडायचं असतं आणि तुम्ही माझ्यामुळे देवाला विसरत असाल तर हे माझ्यासाठी गुन्हा केल्यासारखं आहे. राजवीर तिला लगेच म्हणतो, okay listen, I am sorry, I am actually sorry, see I am holding my ears. Rajveer driving सोडून त्याचे कान पकडून सॉरी म्हणतो. रीना लगेच घाबरते आणि त्याला प्लीज प्लीज म्हणून स्टेअरिंग पकडायला सांगते. राजवीर तिला रिटर्न सॉरी म्हणतो. Smile now, please smile. तो असं म्हणताच रीना त्याच्याकडे बघून स्माईल करते. त्यावर तो पण खुश होतो. दोघे रीनाच्या घरी पोहोचतात. ते दोघे आत येतात तर रीनाच्या फ्रेंड्स त्या दोघांवर फुलांचा वर्षाव करते. हे बघून रीना त्यांना विचारते की काय चाललंय. जिया, आमच्याकडून तुम्हाला छोटीशी ट्रीट आहे. तिच्या सगळ्या फ्रेंड्स एक एक करत पुढे येतात. त्यांनी छान प्रकारे डेकोरेट केलेलं असते. त्या त्यांचं स्वागत करतात आणि डायनिंग टेबल रेडी असतो. त्यावर वेगवेगळ्या डिशेस असतात. हा सगळा प्लॅन विरान आणि तिच्या फ्रेंड्सने केलेला असतो. सगळे जाऊन डायनिंग टेबलवर बसतात आणि गप्पा करत मस्ती करत जेवण करतात. जिया, राजवीर जिजू, तुम्ही तुमच्या अमेरिकेमधील चटपटे किस्से जरा जास्त नमक मिर्च लावून सांगा. राजवीर, म्हणजे काय? कोणते किस्से? जिया, तेच किस्से जो हर मंगेतर अमेरिकेवरून येऊन त्याच्या होणाऱ्या बायकोला सांगतो आणि म्हणतात की जान, ह्या तर तू यायच्या अगोदरच्या गोष्टी आहेत. यावर सगळे एकदम हसतात. राजवीर हसून म्हणतो, खूपच डेंजरस लोक आहे तुम्ही. मी तर यांना अंडरएस्टिमेट करत होतो. त्यावर रीना म्हणते, राजवीर, तुमचे जर असे काही किस्से असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे सांगा. तुम्हाला माझी फुल परमिशन आहे. राजवीर तिला म्हणतो, अच्छा तर मग तुला काहीच इंटरेस्ट नाही आहे माझ्या पास्टमध्ये. रीना त्याला म्हणते, मला फक्त आपल्या फ्युचरमध्ये दिलचस्पी आहे. मला आपले प्रत्येक क्षण आठवणीत राहतील असे बनवायचे आहेत. विरान मध्येच म्हणतो, आमची सगळ्यांची पण अशीच इच्छा आहे. त्यावर समृद्धी म्हणते, दोन्हीकडे आग बरोबरची लागलेली आहे. आता बघूया दोघे कसा वेळ घालवतील त्यांच्या लग्नापासून ते पाठवणीचा. जिया म्हणते, राजवीर जीजू, मी असं ऐकलं की तुम्ही अमेरिकेला जाणार आहे. तुम्ही राहू शकणार का रीनाशिवाय? राजवीर त्यांना म्हणतो, तुम्हाला कोणी सांगितलं की मी आणि रीना एकमेकांशिवाय राहणार आहोत? हे अशक्य आहे. उडून घेऊन जाणार मी तिला. रीनाच्या सगळ्या फ्रेंड्स त्याला चिडवतात ओ म्हणून. काही त्यांची मज्जा मस्करी करत जेवण चालू असतं. काही वेळानंतर सगळे आवरायला घेतात. राजवीर सोफ्यावर बसून फोन बघत असतो. रीना किचनमधून राजवीरसाठी कॉफी घेऊन येते. तो तिचा हात पकडून तिला बसायला सांगतो. तो तिला म्हणतो, काय म्हणतात तुझे फ्रेंड्स? रीना त्याला म्हणते, ते जे सगळे सतत बोलत राहतात की मी खूप लकी आहे जे तुम्ही मला भेटला आहात. राजवीर तिला विचारतो, मग तुझं हृदय काय म्हणतं?
की तू खूप लकी आहेस? ती त्यावर काही उत्तर देत नाही, ती लाजते. राजवीर तिला म्हणतो, चल मीच सांगतो, मी स्वतःला सरेंडर करतो आणि म्हणतो की मी खरंच खूप लकी आहे की माझ्याकडे तू आहेस. दोघे एकमेकांना बघून गोड हसतात. रीना त्याला म्हणते, एक विचारू का? राजवीर तिला म्हणतो, I know, anyway go ahead. तर रीना त्याला म्हणते की आपल्यामध्ये ही गोष्ट पहिलेच नक्की झाली होती ना की पहिले माझी स्टडी कंप्लीट करेल आणि मग पाठवणी होईल. ही गोष्ट डिसाईड नव्हती का की लग्न झाल्यानंतरही आपण मुंबईमध्येच राहणार? तर बघूया पुढे काय होईल. आजचा भाग कसा वाटला नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.